एवढेच फोड करू.
नाही टाक सगळंच.
हम्म सगळं टाक.
अरे
शिजला चांगला.
पोटात शिजतो बाकीचं. आता
ए थांबा थांबा आता टाकेल. ए थांबा. हा हा.
हा
जाता जात जळणार नाही मग. कडक मारून तेवढी.
काय करतेस हा?
हा कुटतो, यात लसूण आहे, मिरची आहे, आलाय आणि तो तिकडे दाखव.
हम्म. इकडे चिकन किती घेतलं चिकन? हा
अर्धा किलो.
अर्धा किलो आहे का?
हम्म, कवला बनवायचा आहे.
कालावरती कौल फ्राय बनायचं का आपल्याला?
हा कौल फ्राय. यात तेल घेतलं.
तेल.
आता फाटी पण खालनाच घ्यायला लागते आपल्याला. वर जाऊन कुठे आहे?
हा काही लाटणे ना कुठतेस काय?
हम्म.
त्याला खैराची सालपाट हवे. ही फाटी नाही झाली पेटायची तिथं.
कुलपाट्या पाहिजेत, कुलपाट्या.
फुलपाट्या.
सगळा पेटेल तर बारीक पण
हा
हे आईना तर उलटाय सगळं गुलपाट्या बघ तुझ्या खोपटीत बारीक बारीक.
कुलपाट्या आणतो, हिरका आणतो हिरकं.
कुठं करूया? वरती का इथं?
ए सुद्धा आता येतोस ना?
हो
चल. गाव गोंधळ करू नका,
कुठं करूया? कुठं करूया?
हा का तूच करायचा आहे? काय करता तोच करता बा.
गाव गोंधळ करू नका. ती
ए सगळं काय ते एकदाच चल इथून घेऊन.
नाही होणार असं काय बोलू.
होय
मग गमेल घेशील
ए मी काय बोलतोय, बारकी सुरी आणशील काय?
किशा तू गमेल आण, गमेल कवाल घेऊन जायचं आपल्याला. चला चांगला आहे, क्लीनच आहे, स्वच्छच आहे
जा.
कवाल.
कुठला मोठा?
हां खालचं काढ, मोठा काढ खालचं असं.
तू टाकला, थिनर टाकला.
त्याला का वर टाकूया.
टाकले
थांब, याचे कुलपट आहे.
नाही, पण हे लिंब आणली त्याच्यात लिंबाचे तर रस आहे काय, नुसत्या बियाच आहेत परवा.
ए संकू आता गेलास ना, हे बघ आता गेलास ना, कोकम आण, कोकम.
कोकम नको, हे बारीक कधी करणार?
हा
लिंबू पे उई होईल. हा काय हे नाही बनवायची, ग्रेव्ही नाही बनवायची.
हा मग लिंबू.
अरे त्याच्यात रस नाही, नुसत्या बिया आहेत.
गोपू हे संध्याकाळी तू पण येशील ना
असू दे, त्याला असेल तेव्हा काढून घेऊ.
कुठं कुठं कशाला
लोट्याला? तर जाऊ लोट्याला जायचं आहे ना असं पनीर आणायला. नानांचं पण आणायचं आहे, किसू येतोय, पप्पांना पण आणायचं आहे.
जायचं
चल
समाधानला
येशील का गरिबांसोबत आमच्या?
जाऊया. पनीर मस्त लागतो गरिबांसोबत,
हा
त्यांना पनीर गोकुला, नानांना, पप्पांना
तसं नाही, चिकनवाल्यांना पण पनीर.
लांब ठेवलं. वारा पेटवतोय.
<laughs> चला वाटणीला
पण मस्त आहे, क्वालिटी पण आणि क्वांटिटी पण आहे.
तिथं
हो
तुम्ही आणला होता नाही,
तर जाऊ आपण,
आणलं.
मग नंतर मी आणाय गेलो ना परत.
जाऊ जाऊ.
मार्केटिंग करू आपण तिथे जाऊन.
हो
समाधान ढाबा नंबर वन पनीर इथं भेटतो.
तो टाक, पिनल टाक, पिनल टाक.
हो तशी मार्केटिंग पण होईल त्याची.
हो, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
तसं भला करून टाकू सगळ्यांचा. <laughs> हे जा जास्त होशील नाही तर इथं आपला डोप.
हा असा पाहिजे.
असं पडा असं पडा. आता आता येतं फाटी लावा, तिरका लावा,
गो
हिरकं लावू काय असं?
हा हिरका लावा.
ए की की ए गोपी, जास्त पेटवशील हा?
पहिले धरलं की धरलं ना.
जास्त थिनर होशील नाही तिथं आपला डोप होईल.
सात पार टाकात पेटवून.
त्याला झालाय कधी बनवतो नाही कधी खातोय.
खातोय.
हे दा
<laughs> जरा गप्प बस.
तिने दोन सापाट्या पण नाही.
आता हे गोपी, आता हे दोघ जण दोघ जण आपल्याशी भांडणं करतील.
तू पण खाणार आहेस ना?
हो, दोघ जण आपल्याशी भांडणं करतील.
हो मग त्याला कशी घेतली मध्ये, गोपुला कशी मध्ये घेतली? गोकुला आमच्या भांडण ये खाली म्हणजे हवा लागला
ते आता दोघं बघ कशा काढतील त्यामध्येच खवसडे.
बरोबर.
खाली का दूरच आहे?
पाना जातो, चल पाना नाही जाऊ.
तिथनं आण पान.
ये तिथं चल.
ते बघ तिथनं पान आण.
चल तर तिथं.
चल, हे इथली पानं काढूया ना बा. हा ते दे नाही तर तुला अजून कापून देतो. किसन दे इकडं. हा
होत सगळं काय नाही ते आई बुद्धी आई बरोबर तिकडे होत.
अरे जो काय हा जो धूर डोळ्यात पाणी आला. हा वत वत आयुष्य गावात ए
थांबा थांबा.
हा
बाजूला हो. पेटला जो. ए
हाय जो डोम करून टाकली.
माझं
हाय जो हाय जो काय आहे?
खायचं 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 हा पेटायचा.
हाय हम्म. बरं थिनर आणलं असतो तो कॅनच आणाय पाहिजे होता.
हम्म
वीज तो विजला.
अरे तो वीस तो बाहेर पेटव त्याला मागवड.
चला आता तयारी करू आपण.
किती व्होल्ट घेतली मागचं
आता पारंपरिक पद्धतीने तयारी करू.
कोयती कुठं?
हम्म.
तो किरवा पण आणला हो कालचा.
थांब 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 जरा दोन मिनिट थांब.
कालचा ना गोपू, आता आणला मोठा खबर भेटला कोंडवीत
कुठं हल गाय
हो
आणि तुझ्या काय दिसली
भेटली?
काय बघितलेली गुरं. हा काढ त्याच्या कुलपाट्या काढ.
ती मागची फाटी ती कशी
थांब ना, कुलपाट जरा हीच देतो ना निकाल उरी खाली.
निकारा झाल्याशिवाय त्यांना येणार किसन.
हे घे धर, हे घे.
किसन निकारा होते तेल टाकता.
थांब थांब जरा थांब. नाही आता उराव एकेकाचे तेल टाकता बघ.
मग चिकन कुठे शिजवणार उराव?
चिकन उराव चिकन शिजवायचं.
तू उठ तिथं नाही
पान घेऊ का आता?
हे दुराचा हो.
किसन किसन तेल खाली जातोय.
जातो
जाऊ दे खाली, कुठं तेल जायला जातंय.
बुवा, जाऊ दे, जातोस.
हो रे
दे इकडे दे.
पाच झालं.
मिक्सरला लावला असतो तर.
जे बाजूला पेटून चांगलं तापू देते.
किसन.
हा ठीक.
ओढून घे जरा. अरे किशे कवाला असा खाली आहे, इथं काहीतरी लाव टाकून टाक.
हे लसूण
याचा आवाज कमी येतो.
ए
हा, बस बस. हे खाली आवाज होतोय लय.
हो विजय,
खाऊन पिऊन टून राहायचं किसन.
काय नाही तर
या लिंबात या लिंबात आहे ना रस काहीच नाही, फक्त बिया आहे त्याच्यात. त्या पण दहा बारा बिया एका लिंबात आहेत.
तुझं जरा तेल टाक.
मॅरिनेट व्यवस्थित करून घे.
तुझं खाली नको तेवढं तेल.
नाही नाही इथपर्यंत.
हे मॅरिनेट व्यवस्थित करून घे, लिंबू बिंबू टाक
हे
काय करून घे.
व्यवस्थित.
सिमेंट आण जरा, सिमेंट लावतो इथं, तेल तिकडे जातोय.
हा काय काय
इथं सिमेंट लावतो, इकडे तेल लावतो, इकडे सिमेंट लावतो, असं जरा बांध घालतो.
तुझ्या खाली धूर झालाय किशा. तुझा हात दुखला. हा
हम्म. टाकलं ना लगेच.
खाली वस्तू करायला लागेल तिच्या.
नुसतं हाय
दिसतो नाही, दूर झाला खाली.
आणि एवढेच फोड करू.
नाही टाक सगळंच.
हम्म सगळं टाक.
आता शिजतील किती टाक. इकडनं पण लाव आता, सगळ्या बाजूने होऊ दे.
सगळे बाजूनी दोन होऊ दे वाडीच्या वाटलं लोक येऊ दे. पेंडा नाही पाहिजे होता, पेंडा जो पेंड
तो काय पाच मिनिटात पेटूनही झाला असता.
पेंड पेंड
पेंडेन तो हे होतो ना, त्याचा गेला असता खाली.
कौल तापला नाही ना पाहिजे तसा.
तापाय पण नको जास्त.
जास्त जास्त आपलं तर फुटल.
फुटतो
भेटलं ना मग
हो पेटतो आता बरोबर किशा. बस
त्याला कुलपाटे टाकले ना ते जरा अजून मला काय तुम्हाला बोलतो.
कुलपाटे आण ना, जमल काय तुम्हाला कुलपाट्याकडे? मी करतो. थांब थांब, हा कर.
हा काय हो का बोललं ते बोललं की थांब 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 थांब.
हा हा आता कर.
ए तिथे टाकू काय शक्यता?
हा खाली खाली टाक, मटणावर
वर मटणावर टाक.
तू नको बोलू, तू
टाकशील.
आणि येतोय व्हिडिओ, मी इकडे थांबतो.
नको बोलू.
थांब हा कर.
ए थांबा थांबा आता आता कर. ए थांब हा हा आता आता थांब थांब थांब.
हा
बा झाला व्हिडिओ.
हा घे, चल हा घे.
ए तिथे टाकू काय वर फोडावर टाकू काय? वय चांगलं जल जलतील लवकर.
लांब ठेव त्याला, लांब ठेव, नको लांब ठेव.
नको, राहू दे, राहू दे आधी. अरे पेटतोय ना खाली, पेटतोय थांब,
पप्पा आलं, पप्पा आलं.
पप्पा आलं.
पेटतोय थांब.
मग
पेटवली नाही, धुमशान केली नाही.
असा जातीची आहे.
तर बरं शिजला चांगला.
पोटात शिजतो बाकीचं. असा कचड चांगला लागतो.
हम्म. खचखचचा विषय नाही.
तुला तांब्याची देवी आहे ना ही
आता हा दुसरा सगळे ए टू झेड टाक त्याच्यात.
चालू आहे, ते आपोआप चालू होते.
बसतोय नाही ह्याचा काय तर
अरे थांब, पान तुटल फाटल, पान फाटल.
थांब, हात बसतोय. ठेव तिथे, ठेव.
हा ठेव तिथं,
म्हणजे फाटी पुढं करा.
त्याच्यात ठेवतोयस, खाली ठेव, खाली ठेव, त्याला खावतोय.
ठेव ठेव खाली. हा अच्छा, तेल घेतो.
ठेव.
बस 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 बस. अरे इथं टाकते. हा इथे इथे या याच्यात याच्यात सेकंड याच्यात.
इथं येईल तो.
बस बस बस. पसरेल बरोबर. त्याच्या पुढं टाक जरा, त्याचं समाधान कर.
आता ए टू झेड टाकूया.
तर ते समाधान इकडे टाकतो ते.
इकडे पण टाक बा.
इकडे तेल टाकायला लागेल तिथे.
हो
बघा आता
ते तुम्ही ना ए ए बा हे बघ, तिथं तिथं असं तिथं खाली बसायला पाहिजे.
कसं आहे धमाल, मजा घेतो.
त्या केलीच्या पानावर तिथं खाली घेऊन बसा आणि गोपाला व्हिडिओ करायचा आणि खावा मस्त.
तीन आज जाता जात जळणार नाही, कडक मारून जाईल.
दे
ते का तुझं काय ते बाय
दाखव, दे लवकर,
म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ बंद नाही होत तर चालू होतो.
देखला हे राहू दे याच्यात, त्यातलं दे.
जाऊ ते का हातातलं काय नाही, काढून खा ना ते.
अरे गरम आहे ते, ते त्यांना राहू दे ना.
तुला काय बोललो, पाणी ठेव. अरे पाणी पडतं त्याच्यावर.
मी धरले
काय ना ते काय धरले.
हो बस.
अरे हात पडल जो.
आता ती तिरकी बस होते. हा
अरे याच्या कॉपर टाकतो.
इकडे इकडे ठेव, इकडे इकडे कशी
पाऊस लय मोठा आलाय हा बघ,
अरे त्यांना कुठे ठेवायचं आहे? जास्त काठी.
लावला खाली गेला, खाली गेला तो.
वारा पाऊस आहे. ए ते पण दे त्याच्याकडं.
दे दे दे
ते तुम्ही खा
दे.
आणि हे
हे मी खातो. मी एवढा वेळ तिथं छत्री घेऊन त्यासाठी उभा राहिलोय. गेला पाऊस.
येतोय अजून.
पाऊस बघ केवढा येतोय.
हा, इथं खा.
हे खा बांधून केलं त्यांच्या.
किसन, हे खा. हे कुरकुरीत बाहेर लागतात.
ठीक आहे.
चल, इकडची.